लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
आजाराच्या अनेक समस्या असताना सर्वात समस्या आपल्या घरातील पाणीपासून होते. आपण पाणी कसे पितो? बिसलेरी पाणी पिलं म्हणजे मी फार चांगलं पाणी पिलं. RO मशीनचं पाणी असेल का आपलं महापालिकेचं पाणी असेल का विहिरीचं असेल, हे पाणी ॲसिडिक पाणी आपण घेतोय. आणि एवढ्याशा पाणी पिण्याने, पाण्या पिल्याला पाणी स्वस्त आहे, पाण्यामुळे आपण विचार करत नाही, पण ते पाणी किती नुकसानदायक पितोय, ते किती ॲसिडिक आहे, खनिज तत्व आहे का नाही, याचा एक सुंदर याला पर्याय अल्कलाईन वॉटर प्युरिफाय क्लीनर. कुठल्या इलेक्ट्रिसिटी वापर न करता आपलं जे पाणी तुम्ही याच्यात टाकाल ते पाणी फिल्टर होऊन तुम्हाला अल्कलाईन पाणी मिळतं आणि खनिज तत्व मिळतात आणि एनर्जेटिक तुम्ही राहतात. कसं ते आपण पाहूया. या दोन बाटल्या आहे. आता मी आपलं कॉर्पोरेशनचं पाणी घेतोय. सॉरी. आता ॲसिड आपल्या पाणी किती अल्कलाईन आहे ते आपल्याला समजणार आहे, काय ॲसिड आहे काय ते. हे 6 अल्कलाईन म्हणजे ॲसिडिकपेक्षा बरं, पण फक्त बाउंड्रीवर 6 pH आहे. याच्यात खनिज तत्व आपल्या पाण्यात आहेत का नाही? कुठले खनिज तत्व याच्यात नाही. म्हणजे शरीराचे हाडं कमजोर होण्याचं पाणी आपण पितो आहोत. ते आपल्याला दाखवायचं कसं फरक पडतो. हे फिल्टर असतं. फक्त तुमचं नळाचं पाणी, आरोचं पाणी, जे पाणी याच्यात टाकाल हे ते या कॅनमध्ये ठेवायचं असतं. हे फक्त फिल्टर असं ठेवलं का फक्त तुम्हाला पाणी त्याच्यात एक प्लॅस्टिकवालं येतं आणि नवीनमध्ये आता स्टील बॉडीचं आलेलं आहे. फिल्टर दोन्ही सारखेच, दोघांचे फायदे सारखेच, फक्त एक स्टील बॉडी आणि प्लॅस्टिक बॉडी. प्लॅस्टिक वापरायचं नाही तर काही लोक स्टील बॉडीसुद्धा घेऊ शकतात. आता स्टीलचं हे प्लॅस्टिकचं तुम्ही पाहिलं, आता स्टीलच्या याच्यात फिल्टर आपण टाकतोय. हे आपण टाकलंय, याच्यात पण पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी अल्कलाईन आहे का नाही, खनिज तत्व आहे का नाही, आपण हे बघूया. तेव्हा ती बाटली आपण ठेवलेली का म्युन्सिपाल्टी पाणीचा कलर कसा होता, आता तुमच्या समोरच टाकतोय. आणि खनिज तत्व याच्यात आहेत का नाही. आपण जे म्युन्सिपाल्टी पाणी घेतलं ते 6 अल्कलाईन आहे, वाईट नाही पण थोडंसं बरं. पण हेच पाणी कलर बघा, हे 10 pH आहे. जे पाणी आपण कॉर्पोरेशन घेतलं होतं ते खनिज तत्व याच्यात काहीच नाही. कलर बघा, हे खनिज तत्व याच्यामुळे आपल्याला हाडांना मजबूती मिळते. परत आपण या पाण्यामुळे अँटी रेडिएशनपासून आपला बचाव होतो, मोबाईलपासून नुकसान होत नाही, प्रतिकारशक्ती वाढते, वजन कमी, किडनी प्रॉब्लेम, अनेक प्रॉब्लेम, शरीराचे पोट वाढलेले अनेक प्रॉब्लेमला हे पाणी अत्यंत योग्य आहे. आता 31 मार्चपर्यंत जे हे अल्कलाईन जार विकत घेतील, कोणतं अल्कलाईन जार घेऊ, त्यांना 34,000चे प्रॉडक्ट मोफत दिले जाणार आहे. 15,000ची बायोमॅग्नेटिक बेडशीट, 9,000चं बायोमॅग्नेटिक गोल्ड ब्रेसलेट आणि 5 मोबाईल चिप हे दिले जाणार आहेत. ज्यांना या संधीचा फायदा घेतात ते हे फायदा घेऊ शकतात. त्याचबरोबर याची माहिती डेमो करता केव्हाही मामासाहेब अँड संध्या बागमार प्रायव्हेट लिमिटेड, पेठ रोड, पंचवटी, शनी मंदिर समोर, टाउन स्क्वेअर, चौथ्या मजल्यावर 13 नंबरमध्ये आपण केव्हाही 11 ते 5मध्ये येऊ शकतात, स्वतः खात्री करू शकतात. धन्यवाद. अनेक वेळा अनेक थेरपी असताना सुद्धा आपलं निदान व्यवस्थित होत नाही. मग निदान करायचं कसं आणि सर्वसामान्य व्यक्ती करू शकते का? करू शकते. नाशिकमध्ये मामासाहेब संध्या बागमार प्रायव्हेट लिमिटेडतर्फे 14 फेब्रुवारीला या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं उद्घाटन होते. त्या प्रसंगी दर दुसऱ्या व चौथ्या शनिवारी निसर्गोपचार तज्ज्ञ होण्याकरता ज्या ज्या थेरपी असतात, का ज्या थेरपीने आजार बरे होतात, व्यसनमुक्त होतात, असे अनेक थेरपी या 3 महिन्याच्या कोर्समध्ये शिकवले जातात. आणि जे हे कोर्स करतील, पहिला कोर्स एक दिवसाचा आहे, जे कोर्स करतील ते आपला व्यवसाय करू शकतात. मग त्यात कोण सहभागी होऊ शकतं? जे डॉक्टर आहेत ते कोर्समध्ये अधिक माहिती घेऊ शकतात. जे 10वी पास आहे, जास्त बोलतात आहे, 21च्या पुढं वय आहे, ते सुद्धा या कोर्सचा फायदा घेऊ शकतात. महाराष्ट्रातून या थेरपी करतात दर प्रत्येक सेशनमध्ये कमीत कमी 50 लोक येतात. तर आपण सुद्धा ह्या कोर्समध्ये सहभागी व्हावे आणि लाखो रुपये कमवण्याचं, अर्थसंपन्न होण्याकरता, या हमखास कमवण्याकरता एक फार मोठं आरोग्य क्षेत्रातलं एक नवीन पाऊल आहे. आपण सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.